जगनाडे महाराज की संत जगनाडे महाराज की, संत संताजी जगनाडे महाराज की.
बरं, याच्यावर माहिती सांगा का मला काही?
आज आठ डिसेंबर श्री संत संताजी जगनाडे महाराज यांची जयंती. आज उपस्थित आमचे ज्येष्ठ काका बी आर काका, तालुका अध्यक्ष आमचे मित्र प्रताप देशमुख, शहराध्यक्ष कैलास गोडसे, ओबीसी नेते आमचे मार्गदर्शक देवदे काका व उपस्थित समाज बांधव, आज संताजी जगनाडे महाराज यांची जयंती साजरी करताना एक सांगू इच्छितो की हे संत तेली समाजाचे संत होते. यांनी तुकाराम महाराजांची जी गाथा इंद्रायणीमध्ये बुडाली होती ते संत तुकाराम महाराजाचे शिष्य होते. त्या तुकाराम महाराजांची ज्यावेळेस गाथा बुडवण्यात आली त्यावेळेस गाथा बुडवल्यावर पूर्ण समाज धर्म हा संकटात आला होता. परंतु संत संताजी जगनाडे महाराज यांनी तुकाराम मला मुपाट आहे आणि मी हे मुपाट त्यांनी आज गाथा त्यांनी लिहिलेली आहे ही गाथा. पण तुकाराम महाराजांनी जे शब्द रचना संस्कृत त्या भाषेत लिहिले त्या भाषेचा अनुकर करून संत जगनाडे महाराज यांनी ही गाथा आज जिवंत केली. या गाथेच्या माध्यमातून आपला धर्म, आपला समाज आज चालत आहे. राज्याचे माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माजी मंत्री जयदत्तांना क्षीरसागर, खासदार रामदासजी तडस हे सर्व आमच्या तेली समाजाचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संत संताजी जगनाडे महाराज हे कोण होते काय नाही याचा इतिहास त्यांनी रचला.
देशाचे देशाचे पंतप्रधान म्हणजे
त्या माध्यमातून शासनाच्या परिपत्रकानुसार आज शासकीय निमशासकीय कार्यालयात सर्वकडे श्री संताजी जगनाडे महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. आणि त्या माध्यमातून आमचे मित्र कैलास गोडसे यांनी आज एका कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी श्री संत संताजी जगनाडे महाराज यांची जयंती साजरी करू असे आमच्या समाज बांधवांना सांगितलं. त्याप्रमाणे सर्वांचे बी समाज बांधवाच्या माध्यमातून आपण जयंतीला उपस्थित राहून आमच्या संताजी जगनाडे महाराज यांच्या जयंती शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.